Solapur शहर पोलिसांनी टोळीच्या माध्यमातून गुन्हे करणाऱ्या दोन टोळ्यांना एकाच वेळी तडीपार केले आहे. तसे आदेश पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी काढले. टोळीतील इसम नामे मनोज राम गायकवाड, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर. टोळी प्रमुख रितेश मनोज गायकवाड, वय बावीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर. योगेश चंद्रकांत कोळेकर, वय पंचवीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर. आनंदराम गायकवाड, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर यांच्या विरुद्ध सन दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून आपखुशीने दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध जोडभाईपेठ पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम पंचावन्न अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. तसेच दुसऱ्या टोळीतील इसम नामे राम शशिकांत तळभंडारे व एकोणतीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर. टोळी प्रमुख विजय कामेश वाघमारे, वय तीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर. शिवाजी मारुती तळभंडारे, वय बेचाळीस वर्षे, राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार अठरा व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून आपखुशीने दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध जोडभाईपेठ पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम पंचावन्न अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an